श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजकाल अनेक लोक चिंताग्रस्त आहेत. चिंताग्रस्त लोकांना काहीच करण्याचा उत्साह नसतो. चिंतेचे कारण अनेक असले तरी देखील त्याचा परिणाम मात्र सारखाच असतो. नैराश्य असलेले लोक लोकात मिसळत नाहीत. गर्दी पाहिली की त्यांना भीती वाटते. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव असला तरीसुद्धा तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमजोर बनू शकता. तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये ताणतणाव वाढण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे एकटेपणा आणि तुम्हीसुद्धा यावर मात करू शकता. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की ताणतणावापासून एकटं जर जाणवत असेल तर यापासून स्वतःची सुटका कशा पद्धतीने करायची आहे. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. कधी कधी आपल्याला खूप एकटेपणा वाटतो, मन उदास आहे असं वाटतं, माझ्या आयुष्यामध्ये आता कोणीच नाही असंही तुम्हाला जाणवतं. हे सामान्य आहे, परंतु जेव्हा तुम्हाला एकटेपणा खूप जाणवतो तेव्हा मात्र तुम्हाला सावध व्हायचं आहे आणि एकटेपणा दूर करण्यासाठी मात्र स्वतःला काही गोष्टी करायच्या आहेत. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमचा एकटेपणा दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर सर्वात पहिली गोष्ट आहे, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अशी एक तरी व्यक्ती नक्कीच असते जिच्याशी संवाद साधल्यामुळे तुम्हाला विशेष असा दिलासा मिळतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटेपणा जाणवतो तेव्हा तेव्हा त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. तुमच्या ज्या समस्या आहेत, तुम्हाला एकटेपणा कशामुळे वाटत आहे, तुमचं मन का उदास आहे हे त्या व्यक्तीला सांगायचं आहे. मग अशा वेळेस तुमची एखादी मैत्रीण असू शकते, तुमचे इथं एखादे जवळचे नातेवाईक असू शकतात, तुमचे आईवडील असू शकतात, तुमचे भाऊ असू शकतात किंवा तुमचा जवळचा एखादा मित्र असू शकतो किंवा तुमचे हजबंडसुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करू शकतात. मग अशा वेळेस जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की माझं मन उदास आहे, मला याच्यातून बाहेर पडायचं आहे, अशा वेळेस तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत तुम्हाला संवाद साधायचा आहे आणि खूप छान मनातून मनमोकळेपणाने बोलायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच एकटेपणा दूर होण्यासाठी मदत होईल. दुसरी गोष्ट आहे, आपल्या सर्वांकडे आनंददायी आठवणी आणि अनुभवाचा खजिना आहे, ज्यात हरवून मन आनंदी भावनांनी भरलेलं असतं. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला दुःखी किंवा निराश वाटत असेल, एकटेपणा जाणवत असेल तेव्हा त्या आठवणी आठवा, तुमचा अनुभव आठवा आणि म्हणजे तुम्ही यामधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. त्यानंतरची तिसरी गोष्ट आहे, तुमचे छंद जोपासा. चित्रकला आहे, रांगोळी आहे, मेहंदी आहे, यात तुम्हाला आनंद असेल तर तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच करू शकता. संगीत ऐका, नवीन भाषा शिका, तुमचे आवडणारे खेळ खेळा, यूट्यूबवरती अनेक तुमचे आवडणारे गाणे असतील ते ऐका, चित्रपट बघा, एखादी सिरियल बघा.
जेणेकरून तुमचं मन प्रसन्न राहील आणि तुम्ही इतरांपेक्षा वेगळे दिसणार नाहीत आणि यामधून तुमची मानसिक स्थितीसुद्धा सुधारण्यासाठी मदत होणार आहे. अनेक यूट्यूबवरती वेगवेगळ्या कहाण्या आहेत, त्या ऐका, मोटिवेशनल स्पीच ऐका, जेणेकरून तुमची मानसिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आता चौथी गोष्ट आहे आणि ही स्त्रियांसाठी खूप लागू पडते. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटेपणा जाणवतो, तुम्ही खूप त्रासलेले आहेत असं तुम्हाला वाटतं, तेव्हा स्वतःचे लाड तुम्हाला स्वतःला करायचे आहेत. तुम्ही नवीन नवीन कपडे परिधान करा, वेगवेगळे हेअरस्टाईल करा, मेकअप करा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला मी खूप प्रोफेशनल आहे किंवा मी या मानसिक स्थितीमधून बाहेर पडण्यासाठी तयार आहे असं तुम्ही स्वतःला सांगू शकता आणि याच्यामधून तुम्हाला खूप बदल झालेला जाणवणार आहे. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे, ही जर गोष्ट तुम्ही केली तर नक्कीच तुमचा जो एकटेपणा आहे, एकाकीपणा आहे, तर तो दूर होण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट नक्कीच मदत करू शकते. तर ही गोष्ट आहे, तुम्हाला चांगले पुस्तकं वाचायचे आहेत. पुस्तकं हे तुमचे चांगले मित्र बनू शकतात, तुमची एक चांगली मैत्रीण बनू शकते, तुमचे एक योग्य मार्गदर्शक बनण्यासाठी तुम्हाला पुस्तक मदत करतात. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला एकटेपणा जाणवतो, एकाकीपणा जाणवते, याला लढण्यासाठी तुम्हाला पुस्तक मदत करणार आहे. त्यामुळे तुम्हाला दररोज पुस्तकं वाचायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला वाचण्याची सवय लागेल आणि तुमच्या डोक्यामधले जे काही विचार आहेत तर ते शांत होण्यासाठी मदत होणार आहे. मग अशा वेळी तुम्ही मोटिवेशनल पुस्तके वाचा किंवा कहाणीचे पुस्तकं वाचा, किस्से ऐका, जेणेकरून तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. पी डी एफ डाउनलोड करायचे आहेत आणि मस्त असे छान पुस्तकं वाचायचे आहेत किंवा तुम्ही स्वतः पुस्तकं खरेदी करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्हाला एकाकीपणा जाणवतो, एकटेपणा जाणवतो, तेव्हा तुम्हाला पुस्तकं वाचायचे आहेत, जेणेकरून ते तुम्हाला स्वतःला लढण्याचं शिकवणार आहेत. त्यामुळे नक्कीच मैत्रिणींनो, शेवटची आणि पाचवी गोष्ट ही तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच एकटेपणा दूर होण्यासाठी मदत होणार आहे. आता सहावी गोष्ट आहे ते म्हणजे हसल्याने तणाव दूर होतो आणि सकारात्मकता ऊर्जा मिळते, हे तुम्हाला माहीतच असणार आहे. त्यामुळे स्वतःला हसवण्याचा स्वतःच प्रयत्न करायचा आहे. तुमचं दुःख वाटून घेण्यासाठी तुमच्या आयुष्यात कोणी येणार नाही, त्यामुळे स्वतःला हसवण्याचा प्रयत्न स्वतःच करायचा आहे. विनोद ऐकायचे आहेत, त्यामुळे स्वतःला हसण्याचा प्रयत्न करा आणि दुःखातून बाहेर पडण्याचा, सावरण्याचा प्रयत्न करा. जेव्हाही तुम्हाला एकटेपणा जाणवतो तेव्हा या गोष्टी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करणार आहेत. प्रत्येकाचे आयुष्य हे वेगवेगळे असते, प्रत्येकांचे दुःख वेगवेगळे आहे. कोणाला बराच वेळेस एकटेपणा वेगवेगळ्या कारणामुळे वाटू शकतो. त्यामुळे स्वतःची तुलना इतरांशी न करता स्वतःची तुलना स्वतःसोबतच करा. इतरांसोबत जर करत बसाल तर तुमचं मन अधिक अस्वस्थ होणार आहे आणि यामुळे तुम्हालाच मानसिक त्रास होणार आहे. त्यामुळे आपल्या दुःखाची तुलना इतरांशी न करता स्वतःला कशा पद्धतीने आनंद ठेवता येईल याबद्दल विचार करा. स्वतःचे सामर्थ्य स्वतःच बना, यशाचा विचार करा आणि हेच तुम्हाला या तणावामधून कमी करण्यासाठी मदत करणार आहे. स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करा. अनेक वेळा आपल्याला इतर कशाचाही विचार न करता स्वतःला वेळ कसा देता येईल याच्यावर विचार करा. याच्यामुळेच तुम्ही ह्या एकटेपणातून दूर पडणार आहात. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.